दुसरा पुढचा मुद्दा विवाह आणि पुढचा कृषी आहे. इथे विवाह मंडळात काम करणारे प्रतिनिधी भगिनी आणि पुरुष प्रतिनिधी आले असतील, त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. देशामध्ये आपण बघता, महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बघता की वाढत्या आत्महत्या कशामुळे होतात आणि त्या कायमच्या रोखायच्या असतील. आपण एक कृतसंकल्प आपल्यापासून करावा. आजपासून आम्ही पुढील पिढ्यांची विवाह करताना रुपयासुद्धा हुंडा घेणार नाही, सोनं नाणं घेणार नाही, साखरपुड्यात सामुदायिक विवाह करू अशी घोषणा आपण प्रत्येकानं ग्रामपंचायतीपर्यंत पोचवू. भारतातल्या सर्व ग्रामपंचायतीतल्या सदस्यांना, सरपंचांना वेळोवेळी आठवण करून दिली जाते की तुम्ही तुमचा एक टेबल गावाच्या विकासासाठी विवाह मंडळाचा चालवा आणि आमच्या सर्व विवाह मंडळांनी ग्रामपंचायतीला सहकार्य करावं. ग्रामपंचायतीने अर्जावून त्या त्या नावांचा उल्लेख करून त्यांचा गौरव केला तर त्या गौरवाला पात्र ठरणारे गावातील अनेक वधूवर त्याचं आचरण करतील. नको ते मंडप, नको ते आचारी, नको ते रुसवे फुगवे, मान सन्मान आणि कुणाचा अपमान. कारण अपमान करणं हे सुद्धा चांगली गोष्ट नाही. पापाचे वाटेकरी होण्यापेक्षा आपण या रीतीमध्ये, रिवाजामध्ये आणि माणुसकीच्या संस्कृतीमध्ये जर आपण आचरण केलं तर आपलं आचरण अनेक जण करू शकते. म्हणून या पद्धतीनं अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत आपण मुलामुलींची विवाह सातत्यानं गाव पातळीवर, केंद्र पातळीवर करत आहोत, इथे गुरुपीठात करत आहोत. राज्यामध्ये सर्वात जास्त हुंडा घेणारा जिल्हा म्हणून जळगावचा समावेश आहे. परंतु आता हवा बदललेली आहे. आता सर्वात जास्त विवाह जळगाव जिल्ह्यात बिना हुंड्याचे व्हायला लागलेले आहे. ही एक क्रांती, हे एक आश्चर्य आपणा सर्वांना विदित आहे. म्हणून आपण आपल्यात असणारे रुसवे फुगवे, मान सन्मान, अपमान या गोष्टी कायमच्या वर्ज्य केल्या तर लोकांना सर्वांना संधी मिळेल.